तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भारतीय स्टेट बँकेच्या बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा शाखेत सत्तावीस जून रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात अडोतीस रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. महिलांनी सुद्धा या शिबिरात रक्तदान केलं आहे. मागील काही दिवसांपासून सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासत आहे. रक्ताची गरज लक्षात घेता स्टेट बँकेच्या सत्तराव्या स्थापना दिवसाच्या औचित्यावर स्टेट बँकेच्या वतीने प्रथमच सत्तावीस जून रोजी येथील स्टेट बँकेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सर्व खातेदार तथा आसपासच्या नागरिकांनी रक्तदान करण्याचे शाखा व्यवस्थापक नितीन पाटील यांनी समाज माध्यमावर पोस्ट टाकून आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत अडोतीस खतदार खातेदारांनी रक्तदान करत आपला सहभाग नोंदवला आहे. यामध्ये महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. रक्तदात्यांना स्टेट बँकेच्या वतीने स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला रिजनल ऑफिसचे अधिकारी विवेक इगावे, शाखा व्यवस्थापक नितीन पाटील उपस्थित होते. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.